नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. मी आलेले आहे शेजारी, आमच्या शेजारी आणि माझी न्यू जस्ट फ्रेंड. व एक वर्षापासून आम्ही खूप जास्त क्लोज फ्रेंड झालेलो आहे. तर अशा त्या योगिता ताई, त्यांच्या घरी आज होत्या कुरडया. तर दोन अडीच वाल्याच्या कुरडया होत्या, तीन बाजी भरलेल्या होत्या आणि चिक्कार चिक असा त्या
नाही, अजून अजून
नाही एखादा राहिला असं पण.
वाटत असतात. सगळ्याच इथे चिक एकमेकींना वाटत असतात. आणि इथे त्यांनी मला कुरडई करायला बोलवलेलं होतं.
हा.
तर मी माझ्या मुलांचे टिफिन वगैरे रेडी करून, यांचा डब्बा पॅक करून मग मी आठ वाजता त्यांच्या घरी आले होते. तर यांच्या बऱ्याचशा कुरडया ज्या आहे दोन बाजी झालेल्या होत्या आणि एक बाजी होती तेव्हा तोपर्यंत मी आले होते लास्टला, कारण मला अंश आवरून द्यावायचं द्यायचं होतं. आणि मी उठले होते साधारण सव्वा पाचला, कारण सव्वा पाचला खूप जास्त अंधार होता, माझी डेअरिंग झाली नाही तिकडे जाण्याची.
तुमचा हात तिकडच मोडला होता का? मग इथं काय सारवायचं काय होतं?
मग मी ठरवलं की चला टिफिन वगैरे करावं आणि मगच पुन्हा आपण जावं, कारण मी अगोदर ठरवलं होतं की सव्वा पाचला साडेपाचला जर आपण तिथे गेलो तर मग आपण पुन्हा साडेसहा पावणे सातला आलो तरी मुलांचे टिफिन करू शकतो. आणि अशा पद्धतीने विचार केला होता. पण अंधार होता आणि त्यामुळे मी बाहेर जायला मला भीती वाटायची, कारण इथे काय होतं की बाग आहे द्राक्षाचा पाठीमागून, आमचं इकडनं पेरूचा, आणि इथे वाघाची भीती आहे. अंधारामध्ये इकडे कोणीच जात नाही आहे, उजडल्याशिवाय बाहेर इकडे कोणी निघतच नाही आहे. तर त्याच्यामुळे मी जाण्याची कॅन्सल केला आणि मुलांचा डब्बा बनवायला घेतला. मुलांचा डब्बा बनवता बनवता मुलांच्या पप्पांचा पण डब्बा बनवून टाकला आणि भरून मग मी त्यांना सांगून मी कुरडया करायला गेले. तर मी आठ वाजता गेल्यानंतर सव्वा दहा वाजताच घरी आले. तर अशा पद्धतीने भांडी वगैरे सगळं आवरूनच मग मी आणि योगिता ताई ज्यांच्या कुरड्या होत्या, बाकीच्या सगळ्यांना कुणाला कामाला जायचं होतं, कारण इकडे ज्या लेडीज आहेत ह्या कामाला पण जातात. कुणा ह्या ज्या खाली चाळायला बसलेल्या आहेत ह्या ताईंच्या घरी पाहुणे आले होते, तर मग त्या तिकडे गेल्या होत्या आणि चाळायचं. मी कधी कुरडया ज्या आहे ना, तर कुरडयांचं मला माझ्या घरी आजी वगैरे बनवायची, पण आम्हाला फक्त टाकायलाच ठेवलेलं होतं त्यांनी, कधी आम्हाला दाबायला तर टाकायला, तर चाळणं चाळण्याचा विषय हा नव्हताच, कारण खूप लेडीज होत्या चांगल्या पद्धतीने चाळणाऱ्या. तर ह्या आहेत आमच्याच शेजारच्या सगळ्याजणी आणि ह्या आमच्या खूप शेजारच्या आहेत. तर बाकीच्या इथे थोड्याशा लांब अंतरावरती असतात. तर यांनी जे आहेत तर कमांड सांभाळलेली आहे कुरडयांची, आणि ज्यांच्या कुरडया आहेत तर त्या उभ्या आहेत. तर ह्या आहे ज्या उभ्या आहेत ऑरेंज कलरच्या साडीवाल्या, तर त्यांच्या ह्या कुरडया आहेत. तर मी आलेले होते लेटच सा आठ वाजता, पण त्यांनी समजून घेतात कारण अंश लहान आहे आणि अंशना मला अंशने जर मला जाताना बघितलं असतं तर तो रडला पण असता, त्याला खूप जास्त रडायला येतं, मम्मी मम्मी करत बसला असता आणि स्कूलमध्ये पण गेला नसता. म्हणून पावणे आठला त्याला एकदा बसमध्ये बसून दिलं आणि पुढचे पंधरा मिनटं यांना चहा पाणी टिफिन वगैरे भरूनच मग मी तिकडे गेलेले होते. अशा पद्धतीने तुम्ही जे चीक बघत बघत आहे, डबे भरलेले आहेत, तर हे त्यांचे कोणी क्लोज आहे तर त्यांना वाटण्यासाठी त्यांनी ते भरलेले आहे. तर इथे जे आहेत कुर उत्तम असा चीक झालेला आहे, अगदी पांढरा शुभ्र आणि कुरडया पण खूप छान झालेल्या आहेत त्यांच्यावाल्या. तर अशा पद्धतीने योगिताताईंनी जे आहे आमच्या आमच्या आसपासच्या महिला वर्गांमध्ये आघाडी मारलेली आहे आणि पहिल्यांदा क कुरडया करून ह्या विनर झालेल्या आहेत असं म्हणायला हरकत नाही आहे. तर दोन तीन दोन अडीच तास माझे त्यांच्याबरोबर छान गेलेले होते आणि मी घरी आल्यानंतर धुनी भांडे माझं बाकीचं काम आवरून घेतलं, कारण माझं बाहे बाकीचं जे काम होतं ते पेंडिंगच होतं.
तर आल्यानंतर धुणं तर मी मशीनमध्येच टाकून देत असते आणि भांडी वगैरे घासून लगेच फरशा करून घेतल्या, कारण दुसऱ्या दिवशी एकादश असते, एकादश होती. तर अशा पद्धतीने एकादशीची मी इथे फरशा वगैरे पुसून घेत असते. आणि इथे मी इथे चु तुम्हाला दिसत आहे हे याच्यावरती कुरडयांचं जे पातेलं ठेवून इथे चुल्हांगण असं याला म्हणतात, याला दगडं वगैरे आणि उत्तम प्रकारचा आहार पाहिजे असतो.
ताई मला चेक नाही दिला.
जाळ पण चांगल्या व्यवस्थित लागला पाहिजे कुरडयांना. आणि तुम्ही बघू शकता हे आमच्या आहे खेड्यातील पद्धतीत कुरडया. लहानपणी जे होतं तर आजी आम्हाला इथे फक्त वरती म्हणजे आपण प्रेस करतो कुरड्यांचे दाबतो तर सोऱ्या दाबायचा तर त्याला ठेवायची किंवा मग टाकायला तिकडेचा. तर अशा पद्धतीने आल्यानंतर बाजीवरती काड वगैरे मी पसरू लागले योगिताताईंना, त्यांनी निम्मे पसरले आणि मी आम्ही जराशी त्यांना हेल्प केली, कारण मी आता ह्या गोष्टींपासून खूप दिवसांची लांब आहे आणि मला तर खरं कुरडया करण्यामध्ये कारण खूप रिस्क असते, मुलं लहान आहे तर राहत नाही काय नाही, आरडाओरडा रडगाणं जे असतं भरपूर होतं, तर त्यामुळे मी जराशी लांबच राहते. आणि मूळ म्हणजे मुलांचे जे पप्पा आहेत तर ते घरी नसतात, ते कुरडया वगैरे काही असलं तर त्यांना इंटरेस्ट नाही, ते डायरेक्टली नाही बोलून निघून जातात की मी हेल्प नाही करू शकत आहे, आपण विकत आणूया, अशा पद्धतीचं त्यांचं बोलणं होतं.
त्या पातेल्याच ठेवा मग मला. याच्याला गोळा ठेवायचा ना.
मग त्यामुळे आपण लेडीजनीच करायचं. मग त्यामुळे मी हा जो पॉईंट आहे ड्रॉप करून टाकलेला आहे माझ्या लाईफमधून की कुरडया घरी करायच्या.
प्लेट आहे का हा बस.
आणि मला दोन तीन वर्ष झाले आईनेच मला कुरडया दिलेल्या आहेत, त्यामुळे मला अजून तरी आता सध्या माझ्या जरी संपलेल्या असल्या तरी मी मार्ग दुसरे काढेल किंवा घरी करण्याचा अजून माझा काही निर्णय किंवा विचार नाही आहे.
बस ठेवी बाई.
तर अशा पद्धतीने कुरडयांचं जे आहे तर इथे आमच्या तिथे सीझन चालू झालेला आहे, सगळ्यांच्या घरी कुरडया आता अशाच पद्धतीने होणार आहे. तर मी सगळ्यांच्या घरी नाही जाऊ शकत आहे, कारण हे घर जे आहे माझ्या घराच्या अगदी जवळ आहे आणि मला इथे माझं पोल्ट्री फार्मिंगचं पण काम बघावं लागतं, त्यामुळे मी इथे जाईल असं नाही सगळ्यांच्याच घरी. आणि ह्यांचे घर जे आहे तर ह्या रेड कलरच्या ज्या साडीवाल्या आहेत खुर्चीवर बसलेल्या, यांच्या कुरडया झालेल्या आहेत आणि ज्या खाली बसलेल्या आहेत ज्या चालतात त्यांच्या राहिलेल्या आहेत, तर त्यांच्या देखील कुरडया लवकरच होणार आहे, पाडव्यानंतर असं त्या बोलल्या होत्या. तर अशा पद्धतीने वडे वगैरे उन्हाळी वाळवण पदार्थ जे आहेत तर तयारीची लेडीजची तयारी चालू झालेली आहे. तर तुमची तयारी कुठपर्यंत आली आहे, तुम्ही अशा पद्धतीने कुरडया करता की वेगळ्या पद्धतीचं सोऱ्या तुम्ही वापरता, तर कमेंट करून नक्की कळवा. आणि तुम्ही कुरडया केल्या आहेत का ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. तर तुम्ही बघू शकता तीन महिलांनी जे आहे तर पूर्ण काम लावून धरलेलं आहे आणि मेन जी मालकीण आहे ती उभी आहे. म्हणजे इथे गावाकडे असं असतं की बाई आम्ही करतो, तू तुझं तुझं काम करून घे, अशा पद्धतीने इथे खूप हेल्प होत असते. आणि खरंच तर कोणतं कोणाचं कोणाला इथे जास्त काही टेन्शन नसतं. एक जिची कुरडई आहे ती लांब राहते, बाकीच्याच इथे हेल्प करत असतात. मला देखील त्या बोलल्या होत्या की तुम्हाला करायचं असेल तर आपण करू, पण मी इथे सध्या ह्या वर्षी मी प्लॅन माझा नाहीच आहे, अजून तरी नाही आहे, इथून पुढे नाही सांगता येते. तशा पद्धतीने छान उत्तम प्रकारच्या ज्या कुरड्या आहेत ह्या झालेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र मस्त आणि चीक पण खूप छान होता त्यांचा. तर चीक मला खूप आवडतो आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला कुरड्यांचा चीक आवडतो की नाही आवडत. तर नवीन व्हिडिओबरोबर आपण पुन्हा लवकरच भेटणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल व्हिडिओ तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण नवीन व्हिडिओबरोबर लवकरच येणार आहोत. पोल्ट्री फार्मिंगच्या व्हिडिओबद्दल म्हणा किंवा आपण उन्हाळी वाळवण एखादा पदार्थ घेऊन येणार आहोत, तर लवकर भेटूया. चला, see you, tata, bye bye.